नागरिक आणि वाहनधारकांना पारदर्शक तंत्रज्ञानाधारित त्वरित सेवा मिळाव्यात या उद्देशाने ठाणे परिवहन विभागाच्या वतीने ठाणे क्षेत्रासाठी विविध सेवा प्रणाली विकसित करण्यात आल्या आहेत. या नव्या प्रणालींमुळे ठाणे विभागातील रस्ते अपघात कमी होण्यास, कर महसूल वाढवण्यास आणि वाहतूक व्यवस्थापन सुकर होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या नेतृत्वाखाली 8 सप्टेंबरपासून ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात विविध नागरिकाभिमुख सेवा प्रणालींचा शुभारंभ करण्यात आला. यावेळेस श्री सरनाईक बोलत होते. ब्लॅक स्पॉट अलर्ट सिस्टम हे जिओ लोकेशन आधारित ॲप वाहनधारकांना रस्त्यावरील ब्लॅक स्पॉटच्या पूर्वसूचना देतील. त्यामुळे अपघात प्रवण क्षेत्रात चालक, प्रवासी यांना त्वरित माहिती मिळून अपघात टाळता येतील, असं देखील या निमित्ताने सांगण्यात आलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.